मोठा विमान अपघात झाला, 200+ नागरिक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. प्रचंड दुःखद अशी घटना आहे, जगभर चर्चेचा विषय झाली. काही माध्यमांना चघळायचा विषय झाला, काही माध्यमांना TRP वाढवायचा विषय झाला, पण प्रत्येक घरातला एक आधार निघून गेला, प्रत्येक घरातला एक काळजाचा तुकडा खरं तर निघून गेला. प्रचंड दुःखद गोष्ट आहे. मी त्या सगळ्यांना खरं तर अगदी सुरुवातीलाच मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. पण मी तुम्हाला असं एक विमानतळ सांगणार आहे, जगामध्ये कदाचित आपण पाहिलं नसेल. प्रचंड मोठं विमानतळ आहे. तिथं रोज विमान अशी उड्डाण करतात आकाशाच्या दिशेनं. रोज त्या विमानामध्ये काहीतरी यंत्रणेत बिघाड झालेला असतो, रोज तिथल्या सिस्टीममध्ये बिघाड झालेला असतो. ते विमानांची यंत्रणा कधी तपासलीच जात नाही, तरीही रोज विमानं ती उड्डाण करतात. आणि विमानानं उड्डाण केल्यानंतर ते प्रवासी निडर बेडरपणे तसेच प्रवास करत असतात. ज्यावेळी विमान उड्डाण करते त्यावेळी ते लँडही व्यवस्थित होत नाही. काही वेळा ते उड्डाण करायच्या आधी कोसळतं, काही वेळा पूर्ण उड्डाण करून खाली आल्यानंतर ते कोसळतं, मोठा ब्लास्ट होतो, मोठा जाळ दिसायला लागतो, मोठा धूर त्याच्यामध्ये दिसायला लागतो आणि अक्षरशः राख रांगोळी होते. त्यातला एकही कुणी जगत नाही. म्हणजे प्रचंड वाईट आणि दुःखद अशी गोष्ट. अशी लाखो लोक खरं तर गेली, मेली, किडा मुंग्यासारखी मेली. तुम्ही म्हणाल असं कुठलं विमानतळ आहे, कुठल्या विमानतळाचं सांगताय? मी खऱ्या विमानतळाचं तुम्हाला सांगतो. मोठ्या ब्रँडेड कंपनीचं ते विमानतळ आहे, तरीही तिथल्या विमानांमध्ये बिघाड आहे. आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा निर्भीडपणाने इथले सगळे प्रवासी त्या विमानानं प्रवास करतायत, हे त्याच्याहून वाईट आहे. आणि ते प्रवास करत असताना ते ज्यावेळी मरतायत, त्यांची राख रांगोळी होते, त्यांच्या आयुष्याची माती होते, त्यावेळी इथली यंत्रणा, इथली व्यवस्था आमच्याकडे बघायला तयार नाही, साधी त्यांना मदत करायला तयार नाही. तुम्ही म्हणाल कुठल्या प्रवासाबद्दल सांगताय? मी त्या मुख्य विषयाकडे जायच्या आधी माझाही तुम्हाला प्रसंग सांगतो. एक काळ माझ्या आयुष्यात असा होता, कदाचित आपल्या अनेकांच्या आयुष्यामध्ये तो आला असेल. लहानपणी साधं पायात स्लीपर घालायला जरी मिळालं ना तरी राव विमानात बसल्यासारखा आनंद आम्हाला मिळायचा, विमानात बसल्यासारखा. असे अनेक लोक अनमानी आयुष्य जगतायत. तुम्ही म्हणाल कुठला विषय कुठे नेताय, आता तुम्हाला खऱ्या विमानतळाकडे नेतो. होय, इथली अनेक झोपडीमध्ये राहणारी माणसं, दारिद्र्याच्या खाईत होरपळून निघणारी माणसं रोज रोज विमानानं उड्डाण करतायत, रोज खाली कोसळतायत आणि जिवंत मुडद्यासारखं वावरतायत. कोण करते माहित आहे? माझा शेतकरी बाप पहिल्या पावसात ज्यावेळी पेरणी करतो ना, पिकं ज्यावेळी दिसायला लागतात ना, चांगलं पीक शेतात आले वाटतं ना, त्या पिकाकडे माझा शेतकरी बाप बघतो. कधी त्याच्यात कोळपं मारतो, त्याच्यातलं तण काढून टाकतो, त्याच्यातली घाण काढून टाकतो. पीक चांगलं अगदी डौलानं असं फडकायला लागतं, आकाशाच्या दिशेनं ते बघायला लागतं. आणि माझा बाप सुद्धा आकाशाच्या दिशेनं बघतो, कारण तिथनं पाऊस खाली कोसळणार असतो. माझ्या बापाच्या मनातलं स्वप्न त्या विमानासारखं अगदी आकाशाला गवसणी घालायला जातं, ते उड्डाण करतं, आकाशाला घिरट्या घालतं ते स्वप्न. कित्येक दिवस, 6-6 महिने माझ्या बापाचं विमान खाली येत नाही हो. आणि ज्यावेळी ती पिकं काढणीला येतात, पावसात अक्षरशः ती निघून जातात. मोठा पाऊस पडल्यानंतर ती पिकं अशी मुळासकट उन्मळून पडतात. किंवा पाऊस चांगला पडलाच नाही, पावसाने गेली तर तुमच्या मार्केटला आल्यानंतर आमच्या पिकाचा भाव कवडी मोल दराने ज्यावेळी ठरवला जातो, त्यावेळी माझ्या बापाचं विमान ज्यावेळी आकाशात घिरट्या घालतं ना, ते स्वप्नांचं क्षणार्धात खाली कोसळतं आणि त्याच्या स्वप्नाची राख रांगोळी होते, तो मरतो, निघून जातो. असे अनेक शेतकरी बाप, शेतमजूर बाप रोज त्यांच्या विमानानं उड्डाण मारतात. त्यांना वाटतं किमान या वर्षी माझं दारिद्र्य संपेल, त्यांना वाटतं किमान या वर्षी मी माझ्या पोरीचं लग्न लावून देईल, त्यांना वाटतं किमान या वर्षी माझी सगळी देणी पाणी सगळी भागतील हो. त्या पिकांवर ते स्वप्न बघत असतात, पण ती स्वप्न काही खाली यायला तयार होत नाहीत. विमानानं उड्डाण मारतात, खाली येतात. आपल्या गावाकडे एक म्हण आहे, ढगात लाईटिंग लावू नका. जुनी जाणती माणसं आपल्याला सांगतात ढगात लाईटिंग अजिबात लावू नको, कारण ढगात लाईटिंग फक्त विमानाची लागते. आपल्याला माहित आहे ढगात आतापर्यंत लाईटिंग आम्ही बघितली, त्या ग्रह ताऱ्यांशिवाय आणि सूर्याशिवाय एकच लाईटिंग ढगामध्ये माणसानं लावलेली ती विमानांची आहे. आणि विमानाची लाईटिंग ढगामध्ये आहे. विमानानं आपण आयुष्यात कधीच प्रवास करू शकणार नाही, कदाचित आपल्या पुढच्या पिढ्याही प्रवास करणार नाहीत. या मानसिकतेनं जुनी जाणती माणसं आम्हाला सांगतायत. मोठं बोलायला लागलो, काहीतरी मोठी स्वप्न रंगवायला लागलो की ती माणसं आम्हाला सांगतात गप रे उगा, ढगात लाईटिंग लावू नको. म्हणजे ढगात लाईटिंग लावू नको म्हणजे आम्ही विमानानं प्रवास कधी करू शकत नाही. एवढा मोठा न्यूनगंड इथल्या आमच्या काही पिढ्यांमध्ये निर्माण झाला. म्हणून गावाकडे या कधीतरी, ही आमची विमानतळ बघा, तुम्हाला गावाकडे आल्यानंतर बघायला मिळेल. मोठं विमानतळ तुम्हाला दाखवतो, गावाच्या गावं तुम्हाला विमानतळासारखी दिसतील. माझा शेतकरी बाप दोन बैलांच्या पाठीमागे ज्यावेळी नांगर मारत असतो ना, त्यावेळी त्याच्या जवळ कधी जरी जावा, त्याच्या अंगातला फाटका शर्ट बघा, त्याच्या अंगातली ती चड्डी बघा, त्याच्या अंगातली ती पॅन्ट बघा, ढुंगणावर चार ठिकाणी फाटलेली असते, ठिगळं लावलेली पॅन्ट ती तो घालून वावरत असतो ते दोन बैलांच्या पाठीमागं. आणि त्यावेळी त्याच्या मनाचा वेध घ्यायचा प्रयत्न करा. त्याच्या मनातलं स्वप्नांचं विमान असं सारखं त्या आकाशाच्या दिशेने घिरट्या घालतं, सारखं खाली कोसळतं, ब्लास्ट होतो मोठा, आणि रोज तो जिवंत मुडद्यासारखा वावरतो रोज. अशा कैक पिढ्या आमच्या मातीमध्ये ढेकळामध्ये खपलेल्या आहेत. फक्त शेतकरी शेतमजूर नाही, अनेक वंचित उपेक्षित आहेत, अनेक हमाली आहेत, अनेक नुकते असे कामावरती जाणारे लोक आहेत. स्वतःचं दारिद्र्य संपवण्यासाठी रोज त्यांचं स्वप्नांचं विमान आकाशाच्या दिशेने उड्डाण मारतं, खाली यायला तयार होत आणि खाली कोसळले की सगळं चक्काचूर होतं. आम्ही ऐकले आणि आम्ही बघितलं टीव्हीला की ते महाभारतामध्ये सुद्धा कोणाची तरी विमान इकडून जायची, मग तिकडून यायची. ते रावण राजा राक्षसांचं मी पुस्तक वाचलं, ते रावणाचं विमान तिकडे जात होतं. अनेक संतांच्या कहाण्या सुद्धा आम्ही ऐकल्या की ते कुठेतरी विमानाने गेले, परत ते इकडे आलेच नाही. त्याच्यानंतर परत आधुनिक काळात टेक्नॉलॉजी आली आणि कुणीतरी पुन्हा एक वेगळा वर्ग विमानानं प्रवास करायला लागला. पण आमच्या नशिबी तो त्या विमानातला प्रवास नाहीच आहे. निश्चितपणानं झाली ती घटना निश्चितपणानं वाईट आहे, दुःखद आहे, प्रचंड दुःखद आहे. पण तुम्हाला सांगू का, या आमच्या विमानांचा खरे विचार करा. त्या विमानानं प्रवास करणाऱ्या निडर बेडर निर्भीड प्रवाशांचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. रोज कोसळणार आहे, रोज ब्लास्ट होणार आहे, रोज चक्काचूर होणार आहे माहीत असताना सुद्धा त्यांची विमानाने प्रवास करतायत आणि रोज मारतायत. बहिणाबाई चौधरींच्या त्या चार ओळी मला आठवतायत की मन हे वढाय वढाय आत्ता होतो भुईवर, गेलं गेलं आभाळात. हे आमचं मनाचं विमान आहे. आत्ता आम्ही भुईवर असतो ना, आमचं विमान आभाळात जात, लगेच खाली लगेच वरती. असे अनेक गरीब प्रवास करतायत. या कधीतरी. आता मला व्यवस्थेला प्रश्न विचारायचा अगदी शेवटी व्हिडिओच्या, सांगा त्यांना किती रुपये देणार?
रोज अशा स्वप्नांची विमानं ज्यांची खाली कोसळत आहेत ना, त्यांना किती रुपये देणार? अनेक पोरांची शिक्षण राहिली गरिबीमुळं, स्वप्नांची विमानं खाली कोसळली, मेली, संपली ती, पुन्हा नाहीत उभा राहू शकली, मेली ती. जिवंत मुडद्यासारखं नको त्या नावडीच्या क्षेत्रामध्ये त्यांना काम करावं लागतंय, फक्त गरिबीमुळं, अभावग्रस्त परिस्थितीमध्ये वाढल्यामुळं. त्या पोरांना किती रुपये मदत करणार सांगा? विमान कोसळलं ना त्यांचं खाली, मेली, जिवंत मुडद्यासारखी वावरत आहेत. किती अशी आहेत, टोमॅटोला 1 रुपये भाव आला म्हणून रागाच्या भरात जनावराच्या दावणीत टोमॅटो फेकून देणाऱ्या आणि स्वतःच्या स्वप्नांचा चक्काचूर ज्यानं करून घेतला काबाड कष्ट करून सुद्धा, त्या माझ्या शेतकरी बापाला किती रुपये तुम्ही मदत करणार सांगा? व्यवस्थेला माझा खडा सवाल आहे इथल्या, सांगा किती रुपये मदत करणार? ब्रँडेड कंपनीची विमान आहेत, कारण ब्रँडेड एवढ्यासाठी की माझ्या बापाचं, इथल्या गरीबाचं स्वप्न हलकं असूच शकत नाही हो, म्हणून त्या स्वप्नाचं विमान प्रचंड ब्रँडेड कंपनीचं. विचार करा आणि सांगा. तुमचं मत मला या विषयावर कमेंट थ्रू कळवायला अजिबात विसरू नका. या विमानतळावर बोला, इथल्या विमानानं प्रवास करणाऱ्या त्या प्रवाशांवर निश्चितपणाने बोला. मी सगळ्या राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक विषयांवर व्हिडिओ करतोच आहे. खास करून इतिहास माझ्या आस्थेचा विषय मी तुम्हाला सांगितलं, तो मी तुमच्या समोर घेऊन येतोय. आणि रोज ठरल्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांचा अभंग, अभंग शतक मी करायचं ठरवले, तोही येणार, तो बघायला विसरू नका. आणि दरम्यानच्या काळात हे सगळे व्हिडिओ आपण बघा. तेवढ्यासाठी माझा Vikrant Patil Speaker हा ऑफिशियल युट्यूब चॅनेल मनापासून सबस्क्राईब करा. धन्यवाद.